नमस्कार, मी रुजुता. आपले प्रश्न आपले विज्ञान या केस स्टडी कोर्सच्या आठव्या सत्रामध्ये तुमचं स्वागत. ह्या सत्रात आपण रिपोर्ट रायटिंगबद्दल माहिती घेणार आहोत. रिपोर्ट रायटिंग म्हणजेच अहवाल लेखन हे आपल्या केस स्टडीचा शेवटचा टप्पा आहे. आजच्या सत्राची रूपरेषा. आतापर्यंत आपण काय काय केलं त्याची थोडक्यात उजळणी, नंतर रिपोर्ट का लिहायचा, रिपोर्टमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश करायचा आणि रिपोर्टसाठीचे काही डूज अँड डोंट्स आपण पाहू. सगळ्यात शेवटी नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी Exercises असतील. आतापर्यंत आपण काय केलं तर पहिल्या सहा सत्रांमध्ये विषयाची निवड करणे, त्याचं स्केच बनवणे, केस स्टडीचे डिझाईन ठरवणे, मेजरेबल्स ओळखणे, ऑब्जेक्टिव्स ठरवणे, सर्वे प्लॅन बनवणे आणि फील्डवर्क करणे ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या. तर मागच्या म्हणजे सातव्या सत्रामध्ये विश्लेषण म्हणजे काय, ते का गरजेचं आहे आणि ते कसं करायचं हे आपण पाहिलं. आता आपण घेऊयात रिपोर्ट रायटिंग बद्दल. रिपोर्ट का लिहायचा बरं? तर आपण केलेल्या कामाचं व्यवस्थित संकलन व्हावं ह्यासाठी आपण रिपोर्ट लिहायचा. आपण या अभ्यासातून काय काय शिकलो त्याची योग्य नोंद करणे आवश्यक आहे. तसंच आपण जेव्हा एखाद्या विषयावर लिहायला घेतो तेव्हा त्याबद्दल अजून विचार करतो. त्या प्रक्रियेतून आपल्याला विषय अजून समजत जातो आणि आपल्या मांडणीत स्पष्टता येते. म्हणून देखील आपण रिपोर्ट लिहायला हवा. ह्याचा ह्या आपल्या रिपोर्टचा उपयोग कोणाला होईल? तर अभ्यासक, संशोधक किंवा तुमच्यासारखेच इतर विद्यार्थी यांना शिकण्यासाठी, अभ्यासासाठी ह्या रिपोर्टचा उपयोग होईल. तुमच्याच कॉलेजमधनं पुढे कोणाला जाऊन जर का त्या विषयावर किंवा तुम्ही जिथे केस स्टडी केलीत त्या गावात, त्या भागात जर का पुन्हा अभ्यास करायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा रेफरन्स म्हणून तुमचा रिपोर्ट मदतीला येऊ शकतो. तसंच आपला रिपोर्ट हा आपण ज्या विषयाचा अभ्यास केलाय त्याचे जे वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत, कम्युनिटी असेल, एखादा एन जी ओ असेल किंवा कदाचित स्थानिक प्रशासन सुद्धा असेल, त्यांना त्यांच्या त्यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्या रिपोर्टचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे उपयोग होऊ शकतो. आपला अभ्यास मांडण्यासाठी लिखित स्वरूपाचा रिपोर्ट हे एक माध्यम आहे. बहुतेक वेळा हे माध्यम वापरलं जातं, पण हेच एकमेव माध्यम आहे का? तर नाही. काहींना कदाचित केस स्टडी बद्दल एखाद्या डॉक्युमेंटरी सारखा डिटेल्ड व्हिडिओ बनवायला आवडेल. तसं करण्यात काहीच हरकत नाही, पण त्यात बराच वेळ जाईल. त्यामुळे आपण रिपोर्ट लिहिणार आहोत. तुमचे शिक्षक तुमच्यासाठी रिपोर्ट रायटिंग वरती एक लेक्चर घेतील.
त्यातून तुम्हाला रिपोर्टच्या काही गोष्टी समजतीलच. हे जे सध्याचं सेशन आहे ते तुम्हाला रेफरन्स म्हणून उपयोगाला येईल. मग रिपोर्टमध्ये काय काय असायला पाहिजे, त्याचे Key attributes कोणते ते आपण पाहूयात. सगळ्यात पहिले तर रिपोर्ट हा कन्साइज आणि एंगेजिंग असायला हवा, म्हणजे रिपोर्टची मांडणी ही नेमकी आणि मुद्देसूद असायला हवी. रिपोर्ट हा छोटा, क्रिस्प लिहिलेला आणि वाचनीय असायला हवा. त्यात नीट छान फोटो असावे, टेबल असावे. लांबलचक रिपोर्ट वाचायला तुम्हाला मलाही आवडत नाही, त्यामुळे आपणही तसा रिपोर्ट नको लिहायला, मोजकं आणि नेमकं लिखाण करूयात. तसंच आपला रिपोर्ट हा फॅक्च्युअल आणि इन्फॉर्मेटिव्ह असायला पाहिजे. लिखाणाचे वेगवेगळे प्रकार असतात. काही वेळा आपलं म्हणणं किंवा आपले मुद्दे समोरच्याला पटवून देण्यासाठी म्हणून लिहिलं जातं. त्यात बऱ्याचदा लिहिणाऱ्याची मतं जास्त येतात, फॅक्ट्स येत नाहीत. आपल्याला आपल्या रिपोर्टमध्ये तसं नकोय. म्हणजेच आपल्याला आपल्या अभ्यासातून काही सिद्ध करायचं नाही, तर जे काही वास्तव आहे, जे आपण पाहिलं आहे त्याची योग्य ती नोंद करून त्या माहितीवर आधारित विश्लेषण करायचंय. त्यामुळे फॅक्ट्स, डेटा आणि अनालिसिस आणि आपण काय काय निरीक्षण केली त्याची नोंद ही आपल्या रिपोर्टमध्ये असायला हवी आणि त्याचं डिस्क्रिप्शन सुद्धा असायला हवं. आपला उद्देश हा माहिती करून देणं, इन्फॉर्म करणं हा आहे, काहीतरी सिद्ध करणं किंवा प्रूव्ह करणं हा नाही. आता रिपोर्टची भाषा. रिपोर्ट कोणत्याही भाषेत लिहायला हरकत नाही. मराठी, हिंदी, इंग्लिश कोणत्याही भाषेत तुम्ही लिहू शकता, पण लिखाणाची पद्धत ही कन्सिस्टंट असायला हवी आणि काही बेसिक नियम असतात ते पाळले जायला हवेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली भाषा ही वाचायला आणि समजायला सोपी असावी. उगाचच खूप अवघड करून सांगतोय असं करायला नको. नंतरचा मुद्दा म्हणजे ओरिजिनॅलिटी. आपला रिपोर्ट हा ओरिजिनल असावा, म्हणजेच इंटरनेटवरून त्या विषयाबद्दलची कॉपी पेस्ट केलेली माहिती नसावी. आपण जर आधीच इंटरनेटवर उपलब्ध असलेली माहिती आपल्या रिपोर्टमध्ये भरणार असू तर आपल्या रिपोर्टचं वेगळेपण काय? जर का ती माहिती इतर ठिकाणी उपलब्ध आहे तर कुणी आपला रिपोर्ट का बरं वाचावा? त्यामुळे आपल्या रिपोर्टमध्ये ओरिजिनल माहिती यायला हवी. रिपोर्टचं स्ट्रक्चर. रिपोर्टला एक स्ट्रक्चर असायला हवं, त्यात एक लॉजिकल सिक्वेन्स असायला हवा, वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये सुसंगती असायला हवी आणि एकूणच लिखाणामध्ये क्लॅरिटी असायला हवी. मग रिपोर्टमध्ये काय काय कव्हर करायचं बरं? तर थोडक्यात तुमच्या विषयाबद्दल लिहायचं आहे, अभ्यासाची जी पद्धत वापरली गेली त्याबद्दल लिहायचं आहे, आपल्या अभ्यासातून जी जमा झालेली माहिती आहे आणि त्यावरती तुम्ही जे विश्लेषण केलेलं असेल ते लिहायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण ह्यातनं काय शिकलो हे देखील लिहायचं आहे. ही मांडणी तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. फक्त वर सांगितलेले सगळे मुद्दे कव्हर होतात ना ह्याची एकदा खात्री करून घ्या.
आपण केस स्टडीच्या प्रत्येक टप्प्यालाच सुरुवातीपासूनच काही काही गोष्टी लिहून ठेवत आलेलो आहोत. त्या सर्वाचा आपल्याला रिपोर्टमध्ये उपयोग होईल. म्हणजेच तुम्ही बनवलेलं स्केच, फील्डवर्कचे ऑब्झर्वेशन्स किंवा मागच्या सत्रात आपण जे पाहिलं की काही मुद्दे आपण परिच्छेद आणि बुलेटच्या स्वरूपात लिहून ठेवायचे आहेत, काही नोट्स लिहून ठेवायचे आहेत, त्या तुमचे अनालिसिसमधनं आलेले फाइंडिंग्स किंवा तुम्ही जे चार्ट्स बनवले असतील, ग्राफ्स बनवले असतील, या सगळ्याचा उपयोग तुम्हाला रिपोर्ट लिहिताना होईल. मग रिपोर्टमधून काय काय अपेक्षित आहे? तर आम्ही असं सुचवतोय की रिपोर्टचे दोन भाग असावेत आणि हे दोन्हीही भाग सारखेच महत्वाचे आहेत. पहिला भाग हा अकॅडमिक असेल. बरेच रिपोर्ट ह्या फॉर्मॅटमध्ये लिहिले जातात, ज्यामध्ये table of contents, introduction, objectives, case study design and execution, data analysis and findings अशा स्वरूपामध्ये हा अकॅडमिक सेक्शन असतो. यामध्ये अभ्यासासाठी काय पद्धत वापरली आणि त्या अभ्यासातून काय दिसून आलं यावर जास्त भर असतो. ह्या भागाबद्दल तुमचे शिक्षक तुम्हाला अधिक मार्गदर्शन करतीलच. जो दुसरा भाग आहे त्यात तुमचे रिफ्लेक्शन्स असणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही हाच विषय का निवडला, तुमच्या केस स्टडीचा प्रवास कसा होता, यातून तुम्ही काय शिकलात, तुमचा अनुभव कसा होता इत्यादी. ह्या भागामध्ये तुम्ही काय आणि कसं शिकलात यावर जास्त भर आहे. आम्हाला तुमच्याकडून तुमचे अनुभव आणि त्याबद्दलचे विचार जाणून घ्यायला जास्त आवडतील. मग रिपोर्टचे कंटेंट्स कसे असावेत ह्याचा एक नमुना आपण बघूयात. हा नमुना आहे. तुमच्या शिक्षकांशी बोलून तुम्ही तुमच्या तुमच्या रिपोर्टमध्ये बदल करून घेऊ शकता. आपला रिपोर्ट लिहिण्याचा जो उद्देश आहे तो साध्य होईल असा कोणताही फॉर्मॅटमधला रिपोर्ट लिहायला काहीच हरकत नाही. रिपोर्टच्या सुरुवातीला पहिलं पान आणि इंडेक्स किंवा टेबल ऑफ कंटेंट असेल. पहिल्या पानावरती तुमच्या केस स्टडीचा विषय, तुमच्या टीममध्ये जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांची नावं, रोल नंबर आणि तुमच्या मार्गदर्शक शिक्षकाचं नाव हे असेल. त्याच्यानंतर टेबल ऑफ कंटेंट्स म्हणजेच अनुक्रमणिका असेल. त्यानंतर अक्नॉलेजमेंट्समध्ये आपल्याला केस स्टडी करताना ज्यांची ज्यांची मदत झाली, खास करून फील्डवर्क करताना ज्या ज्या स्टेक होल्डर्सनी आपल्याला मदत केली त्यांचे आभार मानणं योग्य राहील. नंतर एक्झिक्युटिव्ह समरी किंवा ॲबस्ट्रॅक्ट हा भाग शक्यतो लिहिला जातो, पण त्याची आपल्या केस स्टडीमध्ये तशी फारशी गरज नाही. आपला रिपोर्ट मुळातच छोटा आहे, त्यामुळे त्यात अजून लहान समरी करून लिहिण्याची आवश्यकता नाही. तरी ह्याबाबत तुमच्या शिक्षकांनी ज्या सूचना दिल्या असतील त्यानुसार तुम्ही निर्णय घेऊ शकता. तसंच रेफरन्सेस लिहिताना सुद्धा तुमच्या शिक्षकांशी बोलून त्यांची मदत घेऊन ते लिहा.
खास करून जे मास्टर्सचे विद्यार्थी असतील, ज्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये इतर सोर्सेसमधून काही मटेरियल वाचलं असेल किंवा काही सेकंडरी डेटा वापरला असेल, तिथं त्यांना रेफरन्स देण्याची गरज राहील. जर का तुमच्या केस स्टडीत असं काही नसेल तर त्याची गरज राहणार नाही. मग येतो रिपोर्टचा मुख्य भाग. यात सर्वप्रथम विषयाची ओळख आपण करून देऊ, म्हणजे हा विषय का निवडला आणि कसा निवडला याचं थोडक्यात वर्णन आपण करू. तसेच ज्या भागात किंवा लोकॅलिटीमध्ये आपण अभ्यास केला आहे त्याच्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती देऊ. नंतर केस स्टडीचं डिझाईन येईल. त्यात ऑब्जेक्टिव्ह काय होते, मग आपल्या विषयाचा स्कोप काय होता, मग त्यात तुम्ही केलेलं स्केच येईल किंवा या अभ्यासामध्ये काय काय कव्हर केलं गेलं, काय काय नाही केलं, सेकंडरी डेटा कोणता वापरला गेला का, याबद्दलची माहिती येईल. नंतर तुमचा सर्वे प्लॅन येईल. थोडक्यात तुम्ही डेटा कलेक्शनसाठी जे फॉर्मॅट्स वापरलेत त्याच्याबद्दलची माहिती येईल. नंतर तुमच्या फील्डवर्कचे डिटेल्स येतील, म्हणजे तुम्ही किती घटकांचा अभ्यास केलात किंवा किती स्टेक होल्डर्सना भेटलात, त्यांच्याशी बोललात याची माहिती येईल. किती दिवस तुमचं फील्डवर्क चाललं, कोणत्या दिवसातून तुम्ही फील्डवर्क केलं ह्याबद्दलची काही माहिती येईल. आणि तुम्ही फील्डवर्कसाठी जे फोटो काढले असतील, जी काही निरीक्षणं केली असतील ती सुद्धा त्यात येतील. सगळ्यात शेवटी आपण डेटा अनालिसिस आणि त्या डेटातनं आणि आपल्या अभ्यासातनं जे काही फाइंडिंग झाले ते लिहू. इथे आपला अकॅडमिक वाला भाग संपतो आणि आपला लर्निंग आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्सचा भाग सुरू होतो. अकॅडमिक भाग हा सगळेच विद्यार्थी सारखा लिहितील आणि एकत्रच लिहितील, एकच लिहितील. पण जो हा दुसरा भाग आहे, लर्निंगचा भाग आहे, तो टीम मधल्या प्रत्येकाचा वेगळा वेगळा असू शकतो. मग आता या लर्निंगच्या सेक्शनमध्ये काय काय लिहायचं बरं? तर हा अभ्यास करत असताना तुम्ही आधी एक विषय ठरवला होतात, पण नंतर चर्चा करताना तो बदलत गेला, त्याचं स्वरूप बदललं, असं झालं असेल तर त्याबद्दल लिहाल. तुमचा एकंदरीतच अनुभव काय होता केस स्टडी करण्याचा त्याबद्दल देखील या सेक्शनमध्ये लिहा. तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि त्यांना सामोरं जाताना तुम्ही काय काय केलं त्याबद्दल लिहा. सगळ्यात शेवटी तुम्ही यातून काय शिकलात, काय नवीन गोष्टी केल्यात का, तुम्हाला यातनं काय समजलं याबद्दल देखील लिहा. हा भाग तसा डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्यामुळे ह्या मुद्द्यांव्यतिरिक्त देखील तुम्हाला जर काही मनोगत मांडायचं असेल ते देखील तुम्ही ह्या भागात मांडू शकता. आणि ही मतं तुमच्या ग्रुपमधल्या प्रत्येकाची वेगळी वेगळी असतील, त्यामुळे वेगळे वेगळे सेक्शन केले तरी हरकत नाही. काही गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात. फक्त तुमची मतं असलेलं आणि त्याला कुठल्याही डेटाचं बॅकिंग नसलेलं लिखाण म्हणजे रिपोर्ट नसतं. रिपोर्टमध्ये आपण जे काही मांडू त्याला तसा पुरावा देणारा डेटा सोबत जोडलेला असला पाहिजे.
चांगला रिपोर्ट म्हणजे खूप लिहिलंय असं नसतं, तर चांगला रिपोर्ट म्हणजे जो थोडक्यात आणि मुद्देसूदपणे नेमकेपणाने लिहिलेला आहे असा रिपोर्ट चांगला असतो. त्यामुळे तुमच्या रिपोर्टमध्ये भारंभार माहिती उगाचच लिहू नका. चॅट जीपीटीचा उपयोग देखील रिपोर्ट लिहिण्यासाठी करू नका, कारण अजून तरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला तुमच्या सभोवताली काय होतंय, ती रियालिटी काय आहे हे समजलेलं नाही. आणि आपल्या आजूबाजूच्या परिसराचा अभ्यास करणं हेच तर आपल्या रिपोर्टची नॉवेल्टी आहे, खासियत आहे. त्यामुळे तुम्ही जो अभ्यास केला तो स्वतःच्या शब्दामध्ये चांगल्या पद्धतीने मांडाल. त्यामुळे तुम्ही जो अभ्यास केला आहे तो तुम्हाला तुमच्या शब्दामध्येच जास्त चांगल्या पद्धतीने मांडता येईल. त्यामुळे स्वतःहूनच लिखाण करा. आपल्या रिपोर्ट वाचणाऱ्यांमध्ये बरेच लोक असू शकतील, म्हणजे तुमचे शिक्षक असतील, वर्गातले मित्रमैत्रिणी असतील किंवा तुम्ही जिथं फील्डवर्क केलेलं आहे तिथली लोक असतील, काही एन जी ओज असतील किंवा काही ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफिशियल्स सुद्धा असतील. त्यामुळे आपला रिपोर्ट हा सगळ्यांनाच समजेल, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ऑडियन्सना समजेल अशा पद्धतीनं सोप्या भाषेत लिहिलेला असायला हवा. तुम्ही रिपोर्ट लिहिण्यासाठी गुगल डॉक किंवा एम एस वर्ड किंवा इतर कोणतंही टूल जे तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवरती वापरता येईल त्याचा उपयोग करू शकता, किंवा तुम्ही ए फोर साईजच्या पेपरवर सुद्धा आपला रिपोर्ट लिहू शकता. रिपोर्टमध्ये web diagrams, sketches, flow charts, tables ह्यांचा उपयोग करा. त्यातून तुम्हाला जे म्हणायचं आहे ते अधिक चांगल्या प्रकारे समोरच्याला समजावता येतं. एखादा पॅराग्राफ वाचण्यापेक्षा टेबल बघणं किंवा फ्लो चार्ट बघणं ह्यातून वाचणाऱ्याला पटकन माहिती मिळते, त्यामुळे त्यांचा जरूर वापर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिहित असताना फॉर्मॅटिंग कन्सिस्टंट ठेवा, म्हणजे फॉन्ट साईज असेल किंवा फॉन्टचा प्रकार असेल किंवा दोन शब्दातलं दोन ओळीतलं अंतर असेल, ह्या गोष्टी नीट करा. तुम्ही जे टेबल्स वापराल किंवा ज्या काही डायग्राम्स असतील, फोटोज असतील त्यांना व्यवस्थित लेबल करा. लिहिताना लिखाणाचे बेसिक नियम पाळले जात आहेत ना याची खात्री करून घ्या. म्हणजेच काळाचा कन्सिस्टंटली वापर होतोय ना किंवा ग्रामरमध्ये काही छोट्या मोठ्या चुका होत नाहीयेत ना, हे नीट तपासून घ्या. सगळं काही एका बैठकीत लिहू नका, थोडं थोडं करून लिहा, म्हणजे तुम्हाला लिहिताना फार त्रास होणार नाही, वैताग कंटाळा येणार नाही. तुम्ही टीम मधले सगळे मिळून लिहिणार असाल, त्यामुळे शिक्षकांकडे रिपोर्ट जाण्याच्या आधी पूर्ण रिपोर्ट सुरुवातीपासून शेवटापर्यंत प्रत्येकानं नीट वाचून घ्या. त्यात काही प्रूफ रीडिंगच्या किंवा छोट्या मोठ्या चुका राहिलेल्या नाहीयेत ना याची खात्री करून घ्या. आपल्याला रिपोर्ट सोबतच एक छोटं प्रेझेंटेशन आपल्या वर्गमित्रांना आणि शिक्षकांना द्यायचं आहे, ज्यात आपण काय काय केलं केस स्टडीमध्ये त्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती द्यायची आहे. तर त्या प्रेझेंटेशनसाठीच्या काही टिप्स आपण बघूयात. सगळ्यात पहिलं तर ते सोपं आणि छोटं ठेवा, दहा पंधरा मिनिटाचंच पुरेसं आहे.
आपल्याला आपल्या प्रेझेंटेशनमध्ये आपल्या केस स्टडीबद्दल चार मुद्द्यांमध्ये थोडक्यात माहिती द्यायची आहे. सगळ्यात पहिला आपला विषय काय आहे आणि तो आपण का निवडला, मग आपल्या अभ्यासाचं डिझाईन काय होतं, स्टडी डिझाईन काय होतं. तिसरा मुद्दा म्हणजे आपल्याला ह्यातून काय काय फाइंडिंग्ज मिळाल्या, काय काय माहिती मिळाली, आणि सगळ्यात शेवटी लर्निंग्स म्हणजे आपण ह्यातनं काय शिकलो. ह्या चार मुद्द्यांमध्ये थोडक्यात आपल्याला आपला अभ्यास प्रेझेंट करायचा आहे. प्रेझेंटेशन सोपं ठेवा आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी ऐकणार असतील त्यांना कंटाळा येणार नाही, इंटरेस्ट वाटेल ऐकायला, अशा पद्धतीनं मांडणी करा. आता आपण तुमच्यासाठीच्या Exercises बघूयात. बॅचलर्सच्या आणि मास्टर्सच्या दोन्हीच्या विद्यार्थ्यांसाठी Exercises सेमच आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला केस स्टडीचा एक रिपोर्ट बनवायचा आहे आणि तो तुम एकदा वाचून स्वतः मग तुमच्या फॅकल्टी मेंबर्स सोबत शेअर करायचा आहे. तुमचे शिक्षक तुम्हाला त्याच्यावरती काही कमेंट्स देतील, बदल सुचवतील, ते सगळे बदल रिपोर्टमध्ये करून मग फायनल रिपोर्ट शिक्षकांना सबमिट करायचा आहे. सोबतच तुमच्या तुमच्या केस स्टडी बद्दलचं एक छोटं प्रेझेंटेशन तयार करायचं आहे आणि ते तुमच्या वर्गासमोर आणि शिक्षकांसमोर सादर करायचं आहे. इथे आपला हा कोर्स संपतो. मला खात्री आहे की तुम्हाला यातून काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. फील्डवर्क करताना, तुमच्या टीममध्ये एकत्र काम करताना तुम्हाला मजा देखील आली असेल. काही गडबडी झाल्या असतील, अडचणी आल्या असतील, पण त्यातून देखील तुम्ही काही शिकला असाल असा मला विश्वास वाटतो. या कोर्समध्ये तुम्ही जे काही शिकलात त्याचा तुम्हाला तुमच्या पुढील शिक्षणामध्ये, प्रोफेशनल कामामध्ये उपयोग होईलच. हा कोर्स जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील ह्याबद्दल सांगा. हा कोर्स करतानाचा तुमचा अनुभव काय होता हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यामुळे तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर ऍड कराल किंवा आमच्या टीमपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही ईमेलचाही उपयोग करू शकता. त्यासाठी आम्हाला U M A dot I I T Bombay at the rate Gmail dot com या ईमेल I डीवरती संपर्क साधा. तुमच्यापैकी कोणी जर का अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयातल्या केस स्टडी तुमच्या आजूबाजूच्या परिसरात करण्यास उत्सुक असेल तर आम्हाला जरूर संपर्क करा. तुम्हाला असे अभ्यास करताना मदत करायला, गाईड करायला आम्हाला नक्कीच आवडेल. आपले प्रश्न आपले विज्ञान ह्या कोर्समध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि कॉलेजेसचे मी आभार मानते. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.